महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार विजयी होतील. महाविकास आघाडीचा प्रचार पाहून भाजप उमेदवारांना धडकी भरली. महाविकास आघाडीचे उमेदवार महेश कोठे यांच्या पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे सहभागी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांना शहर उत्तर मतदारसंघातून दिवसेंदिवस नागरिकांचा पाठिंबा वाढत चालला आहे. मतदारांसाठी अवघे काही दिवस राहिले असून प्रचार चांगलाच तापला आहे. होम टू होम पदयात्रा कॉर्नर बैठकामधून महेश कोठे हे मतदारांच्या घरोघरी जात आहेत. दरम्यान गुरुवारी सकाळी प्रभाग क्रमांक 1 मध्ये महेश कोठे यांच्या पदयात्रेला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या पदयात्रेत महेश कोठे यांच्या समवेत खासदार प्रणिती शिंदे या देखील सहभागी झाल्या होत्या. यावेळी ठिकठिकाणी महेश कोठे यांचे औक्षण करून आणि पुष्पहार घालून स्वागत करण्यात आलं. महाविकास आघाडीचे उमेदवार खूप चांगल्या प्रकारे प्रचार करत असल्याचे भाजपाच्या उमेदवारांना धडकी भरली असून यंदा महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. जे लोक आजपर्यंत सांगत होते आमची वोट बँक आहे, त्या मारवाडी समाजाने देखील आज मला आशीर्वाद मिळाल्याचंही महेश कोठे म्हणाले. एखादा माणूस नगरसेवक होऊन विकास करू शकतो तर आमदार झाल्यावर किती विकास करू शकेल. यंदाच्या वर्षी आपल्याला बदल घडवण्याची संधी मिळाली असून या संधीचं सोनं करू असं या भागातील नागरिक म्हणाले आहेत.
नक्कीच पूर्ण सोलापुरात महाविकास आघाडीचे उमेदवार हे खूप चांगल्या पद्धतीत प्रचार करतायत. प्रचार आता तापला आहे आणि नक्कीच BJPच्या सर्व उमेदवारांना धडकी बसल्या. आजकाल आपण बघतो मोदीजी येऊन जातात पण त्यांचा काहीच इम्पॅक्ट होत नाही आहे आणि नक्कीच आमचे सगळे महाविकास आघाडीचे उमेदवार सोलापूर लोकसभेमध्ये विजयी होतील ह्याबद्दल मनात काही दुमत नाही आहे.
निवडणूक आयोगाकडनं वारंवार फक्त महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांचीच हे बॅगा तपासली जातात. बघायला गेलं तर एकंदरीत हे वनवेच फक्त कारवाई चालू आहे.
नाही, ते आपल्याला ते माहितीच आहे, आम्हाला अपेक्षित आहे.
ह्याबद्दल
ED असेल, CBI असेल, पोलीस असेल, सगळ्या गोष्टी त्यांनी ताब्यात घेतल्यात. पण आम्ही हे काय पहिलं इलेक्शन असं सामोरे जात नाही होत. लोकसभेमध्ये पण त्यांनी खूप प्रयत्न केला, साम दाम दंड, ED भीती सगळं वापरलं, पण सगळं फेल गेलं आणि शेवटी विजय लोकशाहीचा आणि महाविकास आघाडीचा झाला.
विघ्नहर्त्याला मी साकडं घालतो की या सोलापूरचं जे गेलेलं वैभव आहे ते गणपती बाप्पाला साकडं एवढंच घालतो की ज्या सोलापूरचं वैभव एक होतं, एकेकाळी मँचेस्टरसारखा कपडा या सोलापूरमध्ये निघत होता आणि सोन्याचा धूर निघत होता, पण आज आमच्या सोलापूरमधले मुलं शिकून सोलापूर सोडून बाहेर जाण्याची पाळी येत चाललेली आहे आणि ते परत सोन्याचे दिवस आमच्या सोलापूरला परत येऊ दे ह्याच्यासाठी मी बाप्पाला पूजा करत असताना ही मागणी केली.
आणि आपण पाहताय की सगळ्या भागातून दररोज वाढता पाठिंबा त्या ठिकाणी मिळतोय. कारण 20 वर्ष ज्यांना संधी दिली, 20 वर्षामध्ये त्यांच्याकडे एवढे मोठे मोठे अधिकार होते, 5 वर्ष पालकमंत्री होते, 8-10 खाती होती, त्या खात्यांचा कुठलाही उपयोग सोलापूरला झाला नाही किंवा 20 वर्षाच्या पालकमंत्र्याचा उपयोग सोलापूरकरांसाठी काही करून दिला नाही. सोलापूरचा मुलगा किंवा मुलगी हे बेरोजगारी वाढत गेल्यामुळं त्यांना आपलं घर आईवडिलापासून सोडून जाण्याची पाळी आली. आणि ही सगळं जर राजकीय लोकांनी खरं तर निवडणूक कुठल्या जातीपाती ठरवण्यासाठी नसतात. निवडणुकीला आपण काय कुठली मी ह्या जातीचा मी त्या जातीचा हे ठरवण्यासाठी मतदानाला आपण जात नाही. आपण जातो की आमचे विकास कोण करू शकेल. मग नगरसेवकाच्या माध्यमातून आपण रस्ते, ड्रेनेज, पाईपलाईन हे किरकोळ जे काम आहे ते नगरसेवक करत असतो. आमदाराचं कर्तव्य असतं की कायदे करणे, आपल्या भागामध्ये इंडस्ट्रीज आणणे, मोठमोठ्या लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून रोजगार मिळवून देणं हे काम आमदाराचं असतं. आणि खासदाराचं जे सेंट्रलचे प्रोजेक्ट्स असतात, मग रेल्वेची सोय असेल, विमानसेवा सोय असेल किंवा अजून बाकीच्या मोठ्या ज्या प्रोजेक्ट्स आहेत ते खासदाराकडून आपली अपेक्षा असते. पण दुर्दैवाने आपण बघतोय 7 वेळा इथलं खासदार BJPचे निवडून गेले, पण त्यांनी कुठलंही प्रोजेक्ट नवीन आणू शकले नाही. आमदार या ठिकाणी 4 वेळा हे निवडून गेले, त्याच्या आधीचे सुद्धा जर आमदार बघितले तर मॅक्झिमम BJPचे आले आणि तरी ते प्रश्न विचारतात की शिंदे साहेबांनी काय केलं नाही. म्हणजे हे आपलं किती दुर्दैव आहे की जे निवडून जातात वेगवेगळ्या ह्याची सांगतात आणि शिंदे साहेबांनी सोलापूरकडे लक्ष दिलं नाही म्हणून ते सांगतात. पण ह्यांना संधी दिल्यानंतर ह्यांनी काय त्या संधीचं सोनं केलं हे त्या पुढे येऊन सांगायला तयार नाहीत. माझ्यासारखा एक छोटा नगरसेवक बीडी घरकुल भागातून निवडून आला आणि बीडी घरकुलचं 20,000च्या घराची किंमत आज 20 लाख रुपये झाली. हा मी केलेली मेहनत, मी केलेली इथल्या सुविधा, मग मी एक साधा नगरसेवक म्हणून जर एवढं करू शकत असेल, त्यांच्या हातात एवढे अधिकार असताना यांनी का नाही केलं हे जनतेसमोर एकदा येऊन सांगावं की काय अडचणी होत्या त्यांना करायला, हे तर ते सांगू शकत नाहीत. पण माझ्याबद्दल निगेटिव्ह प्रचार करण्याचं काम चालू आहे. आतापर्यंत तरी आपण पाहताय सर्व समाजाच्या लोकांनी मला मदत करत असताना पाहायला मिळतंय. विशेषतः मारवाडी समाज आजपर्यंत आम्ही म्हणत होतो हे कायमचा BJPचा शिक्का लागलेला आहे, पण आज मारवाडी समाज स्वतः या ठिकाणी नाही, हे आतापर्यंत असं लोकांमध्ये एक चित्र तयार केलं होतं की ही आमची कायमची वोट बँक आहे. पण मी बघितलं की असं काही नाही आहे. हे समाज जो चांगला व्यक्ती आहे, जो काम करू शकतो त्याच्या पाठीमागे उभा राहतो. पक्ष आहे त्यांच्यासाठी दुय्यम भाग आहे आणि काम करण्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतात. आपल्याला माहिती की पंधे अपार्टमेंटला सुद्धा सुरुवातीच्या पाण्याची लाईन सुद्धा मी आणण्याचं काम केलं. हे गणपती मंदिर बंद करत असताना सुद्धा मी अनेक वेळा इथं आलो. फक्त मी मधल्या 10 वर्षात मध्यला गेल्यामुळं थोडासा आपला संपर्क तुटला होता. पण निश्चित
नाही, तुम्ही आता उत्तर करून उत्तरच करा.
हा नाही, उत्तरच्या लोकांनी ठरवलेलं आता उत्तर द्यायचं, त्यामुळे मला काळजी नाही आहे. मला निश्चित खात्री आहे, माझ्यावर जबाबदारी तुम्ही जे टाकताय ती 100% गणपतीच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने मी 100% ती पार पडेल. एक साधा नगरसेवक म्हणून जर मी एवढं न्याय देण्याचं काम केलं तर मला उद्या आमदारकी म्हणून काम केल्यानंतर मी रडणार नाही. मी विरोधी पक्षात आहे किंवा हे आहे, मी काम करणारा माणूस आहे आणि काम करून दाखवेन एवढं आवर्जून सांगतो. आणि मला खात्री आहे, सध्या लोकांनी ही इलेक्शन हातात घेतलेली आहे, त्यामुळे सर्व समाजाचे लोक आता उघडपणे या ठिकाणी या लागलेले आहेत. आत्ता जसं सांगितलं, परवा सुद्धा आमची पदयात्रेत महेश कॉलनी असेल, हरिपदम असेल, या सगळ्या भागातले लोक उघडपणे माझ्याबरोबर आले आणि त्यांनी हेच सांगितलं की तुम्ही काम करणार आहे तर आम्ही तुमच्या कामासाठी येतो, पक्ष कुठला आहे आम्ही ते गौण आहे आमच्यासाठी, पण काम करणाऱ्या व्यक्तीच्या मागं आम्ही उभा राहू. आज आमचा व्यापार सुद्धा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे, कारण चुकीचे धोरणं सगळी घेतल्या गेल्यामुळं. आज आपण बघतो ऑनलाईन खरेदी असेल, बाकीच्या या गोष्टी असेल, GST एवढ्या मोठ्या प्रमाणात लावलं गेलं आहे. आज कोणीही समाधानी नाही, ना कामगार समाधानी आहे, ना इंडस्ट्रियल कर्मचारी आहे, ना शेतकरी समाधानी आहे. आणि त्यामुळे लोकांच्या हातात आज पैसाच नाही खर्च करायला. जोपर्यंत हे लोक पैसे खर्च करणार नाही तोपर्यंत व्यापार चांगला चालणार नाही. आज टॅक्सेस इतके वाढवून ठेवलेले आहेत की लोकांना सोलापूरपेक्षा कमी टॅक्सेस जर पुण्यामध्ये आहेत तर त्यामुळे लोक पुन्हा प्रेफर करतात. हे अशा अनेक प्रश्न आहेत की जे सोडवण्यासाठी मी गणपतीला साकडं घातलंय आणि मला निश्चित खात्री आहे की यावेळेस मला संधी मिळेल आणि नुसतंच खोटं बोलून समाजाच्या नावावर भांडणं लावून जे मतं घेतले त्याला ह्या धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी खात्री मला.
हे आपल्याला माहिती आहे, एक साधा नगरसेवक आज सोलापूर शहराचा इतका मोठा विकास करू शकतो, तर आज आपण जर त्यांच्या हातामध्ये आपला शहर उत्तरचा मतदारसंघ दिलो तर त्याचं सोनं केल्याशिवाय ते राहणार नाहीत. हे त्यांचे मनापासून आज आताची हे जिद्द नाही आहे त्यांची, 2019पासून त्यांच्या मनामध्ये आहे, पण त्यांना आपण संधीच दिलेलीच नाही आहे. संधी देण्यासाठी आता हा एक सुवर्ण क्षण आहे. या संधीचं सोनं करण्याची आपल्या हातामध्ये एक शक्ती आहे, ती शक्ती अदृश्य शक्ती आहे, ती शक्ती ओपन करा आणि समोरच्या व्यक्तीला आपण दाखवून द्या की जे स्वप्नात होतं ते वास्तवात आणलं, ते वास्तवात आणण्याची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आणि आपल्या सर्व पंदे कॉलनीच्या वतीने मी एवढं सांगू इच्छितो की अण्णांना आम्ही भरघोस मताने पंदे कॉलनीमधून निवडून देऊ, हा आम्ही एक निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार तडीस नेण्यासाठी वाटेल ते करण्यास आम्ही तयार आहोत. हा एक शब्द आम्ही आपल्या पंदे कॉलनीच्या वतीने अण्णांना देतोय. धन्यवाद अण्णा.